संतोष आहे, गोविंदराव आहेत, अनेक मंडळी या ठिकाणी आहेत. ते वैशिष्ट्यपूर्ण रोड ग्रँड अमकं ढमकं माझ्या दृष्टीने नवीन होते, पण आजचा जर काळ आपण पाहिला तर आजचा काळ नगरपालिकेच्या दृष्टीनं हा उत्तम असा पैसे मिळण्याचा, निधी मिळण्याचा काळ आहे. आजचा इतका पैसा शौकत भाई कधीच अगोदर मिळत नव्हता. शिंदे साहेब मागच्या वेळेस झाले, पण आज तुम्ही पाहिजे होते. तुम्ही जर असते तर निश्चितपणे या पैशाचं कुठं कुठं काय काय करू हा विचार तुम्हाला पडला असता. इतका प्रचंड निधी मिळतो. आणि मगाशी कोणतरी सांगितलं की आता एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असे आहेत की ते आजीलाही मदत करतात आणि माझीलाही मदत करतात.
आजीला.
ते गेले तरी मदत करतात, मी गेलो तरी मदत करतात. त्यामुळं असा सुवर्ण काळ पुढं भविष्यात येईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून ते कायम राहावे आणि आम्ही कायम राहावे ही प्रार्थना तुम्ही करा.
लय भारी बात आहे. जनता ठरवण ना.
कारण शेवटी शहरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आता कामं आपले चालू आहेत हे तुम्ही आम्ही पाहतो.